मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पर्यटनासाठी येणार असाल आणि तुम्ही देवगिरी किल्ला वेरूळ या मार्गाने जात असाल तर खात्रीशीर नाश्ता कुठे करायचा याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. आपण ज्यावेळी प्रवास करतो तर आपल्या खास खवय्यांसाठी त्या भागातील चांगल्या दर्जाचे हॉटेल्स आणि नाश्ता सेंटरची माहिती देत असतो. तर मित्रांनो, आज आपण खुलताबाद जवळच्या जोगेश्वरी मिसळ सेंटरची माहिती घेणार आहोत. आता जोगेश्वरी मिसळ सेंटर हे नाव तुम्ही ऐकलेलंच असेल. तर तुम्ही या मार्गाने प्रवास करणार असाल तर या ठिकाणी थांबा आणि नाश्त्याचा आनंद घ्या. या व्हिडिओमध्ये आपण या मिसळ सेंटरमध्ये कुठले कुठले खाद्यपदार्थ मिळतात हे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघावा. इथे आता तुम्ही गर्दी बघू शकता. इथे आहे जोगेश्वरी मिसळ. तर मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगर शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावरच्या खुलताबाद येथील जोगेश्वरी मिसळ सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत या सेंटरचे मालक आहेत तुषार जेधे पाटील. तर त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्याकडे कुठला कुठला नाश्ता मिळतो आपण ते जाणून घेऊ.
तर आपलं पहिलं तर आपली ही जी ब्रांच आहे ती केसनंदची जी प्रसिद्ध मिसळ आहे त्याचे फ्रँचायज आपण इथं घेतलेली आहे. आमचा प्रयत्न होता, आम्ही तीन पार्टनर याच्यामध्ये, आमचा प्रयत्न होता की संभाजीनगरमध्ये एक चांगली मिसळ नव्हती, यासाठी आम्ही काही प्रयत्न करत होतो आणि आम्ही एक छोटासा सर्वे पण केला हजार लोकांचा. त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की बाबा मिसळ आपल्याकडे चांगली फेमस नाही आहे. त्यामुळे आम्ही एक तीन ते चार महिने त्याच्यावर एक स्टडी करून आम्ही ही मिसळ इकडे आणायचा प्रयत्न केला. पहिली आपल्याकडे मिसळ आहे ती स्पेशल मिसळ. स्पेशल मिसळमध्ये आपले हे सगळे इन्ग्रेडियंट्स यात यात येतात आपल्या. त्यात चिवडा असतो, मटकी, दही, एक स्वीट असते, पाण्याची बाटली आणि एक ताक असतं. हाच रसा सेम असतो आपला दही मिसळमध्ये. दही मिसळमध्ये फक्त आपल्याला हे बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे असतात ते मिळत नाहीत, फक्त याच्यामध्ये आपल्याला दही, मटकी, पाव आणि रसा हे बाकी सगळं सेम मिळतं. ह्याची किमतीची जर गोष्ट केली तर ही दीडशे रुपयाला असते आणि ही शंभर रुपयाला असते. दोन्हीसोबत आपल्याला रसा अनलिमिटेड मिळतो. तिसरी जी आपली फेमस आहे ती मटकी भेळ. मटकी भेळमध्ये आपला शेव चिवडा वगैरे सगळ्या गोष्टी याच्यासोबत गरम मटकी असते, त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला दिसतात त्या सगळ्या ॲडिशनल आम्ही देतो त्याच्यासोबत, आणि हवं तर आम्ही रस्सा पण त्याच्यासोबत ॲडिशनल, त्याचे काही चार्जेस घेत नाही.
आम्ही जेव्हा टेस्ट केली स्वतः आम्ही पार्टनरपैकी, तेव्हा आम्हाला असं आढळलं की मिसळ बाकीच्या मिसळपेक्षा थोडी हटके, टेस्टला खूप छान आहे. आणि आम्ही बऱ्याच वेळा व्हिजिट करून आम्ही स्वतः पण टेस्ट केली आणि हे ही ह्याचं म्हणजे टेस्ट चांगली आहे याचं एक उदाहरण म्हणजे याच्या दोनशे प्लस शाखा आत्तापर्यंत झालेल्या आहेत.
बरं.
मागच्या तेरा वर्षात दोनशे प्लस शाखा होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ह्याचं प्रूफ तुम्हाला मिळून जातं की क्वालिटी आणि टेस्ट ही खूप छान आहे म्हणून याच्या दोनशे प्लस शाखा होऊ शकल्या. तर ते एक रिझन होतं. आणि दुसरं तुम्हाला जसं बोललो की आपल्याकडे एक चांगली मिसळ नव्हती, तर हे दोन रिझन होते की आम्ही हे करायचा प्रयत्न केला.
बरं, तर ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अ, ग्राहकाचा प्रतिसाद पहिल्या दिवसापासून चांगला मिळतो. म्हणजे आम्ही जेवढी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
बरं
अ, जवळपास तीस ते चाळीस टक्के कस्टमर असे आहेत की जे जोगेश्वरी मिसळचं नाव ऐकून येतात. उर्वरित कस्टमर आहेत की ज्यांचे रिपीट कस्टमर आहेत आमचे. आता दोन महिने जवळपास आम्हाला होतील ब्रांच ओपन करून, त्यात बरेचसे रिपीट कस्टमर आम्हाला दिसायला चालू झाले.
बरं
आणि सीझन नसताना सुद्धा, उन्हाळ्यात सीझन असताना सुद्धा जो सीझन मिसळसाठी मानला जात नाही त्यात सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आता पावसाळा पण लवकर आला तर आम्हाला त्यात अजून वाढ झालेली दिसली. यामध्ये ॲक्च्युली हा जो रोड आहे खुलताबाद रोड, हा एकच रोड आहे की ज्यामध्ये आपल्याला दोन्ही ठिकाणी दर्शनाला आणि लेणीला जाता येतं. तर हा एक सिंगल रोड आहे आणि हा रोड पावसाळ्यात तुम्हाला माहितीच आहे की हा रोड पूर्ण भरून जातो. तर त्याच्या मागे एक कल्पना ती होती आमची की वाहतूक असते पण या ठिकाणी एक चांगली क्लीन जागा जिथे एक फॅमिलीसाठी आपण येऊ शकतो. आता तुम्ही जर बघताल वॉशरूम वगैरे, खाली फ्लोअर वगैरे आमचे सगळे क्लीन असतात, प्लस त्याच्यासोबत टेस्ट आणि क्वालिटी या दोन गोष्टी तर आहेच. तर मग ह्याच्या सगळ्यांचं एक मिलन होऊन एक चांगली जागा तयार होईल फॅमिलीसाठी, या हिशोबाने आम्ही हा रस्ता निवडला.
धन्यवाद. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये येणारे जे पर्यटक असतील किंवा शहरातील जे रहिवासी असतील त्यांच्यासाठी हे ठिकाण अतिशय फायद्याचं आहे, कारण तुम्ही इतर ठिकाणी कुठे नाश्ता करू शकत नाही, परंतु जोगेश्वरी जर नाव ऐकलं तर तिथे तुम्हाला स्वच्छता आणि क्वालिटी या दोन गोष्टी मिळणार आहेत. तर आपण यावेळी देवगिरी किल्ला बघतो, पुढे वेरूळ किंवा म्हैसमाळकडे जातो, तर त्यावेळी तुम्ही इथे थांबा, अवश्य थांबा. एक नांद्रा गावाच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर खुलताबादच्या अलीकडे डाव्या बाजूला हे नाश्ता सेंटर आहे. जोगेश्वरी हे अतिशय प्रसिद्ध नाव आहे आणि या ठिकाणी आवर्जून पर्यटक थांबत असतात. तर आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ही पहिली शाखा आहे. या ठिकाणी तुम्ही या आणि इथल्या या वेगवेगळ्या नाश्त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.